काय करावं काही समजत नाही. गडावरची रसद संपत चालली. तिथे शाहिस्ते खान स्वराज्यावर चालून आला आहे. लवकरच गड उतार व्हायला हवं, पण काय करावं काही समजत नाही.
राजे, राजे, अस्वस्थ का आपण? काय ही मनाची घालमेल?
सिद्धी जोहर, पण हा सिद्धी पांढरा निशाण दाखवतो, याचा अर्थ काय? शरणागती की फसवणूक? काही समजायला मार्ग नाही.
राजे, सिद्धीने भेटीचा प्रस्ताव देखील पाठवलाय, तर भेटायला हरकत काय?
तुम्हाला काय वाटतं बाजी?
राजे, भेट मागितली आहे तर भेटायला हरकत काय? त्याने किमान हा तिढा तरी सुटेल.
नाही बाजी, जो माणूस तेल संपलेलं असताना एकही मशाल विझू देत नाही, तो आम्हाला ठार करण्यासाठी किती पेटला आहे हे ध्यानात घ्या. हा भेटीचा प्रस्ताव म्हणजे कावा आहे सिद्धीचा.
राजे, आमच्या मनात एक कल्पना आली. सिद्धीला भेटायला आपल्याऐवजी प्रतिशिवाजी गेला तर, म्हणजे हुबेहूब आपल्यासारखा दिसणारा, बोलणारा.
वा बाजी, कल्पना तर अद्वितीय आहे, पण असा कोण आहे बाजी?
राजा, राजा, म्या राजा, मला एक संधी द्या राजा. राजा, म्या जातो आपल्या जागी, मला कोणी बी ओळखणार नाही राजा. एक संधी द्या राजा मला, मी जातो आपल्या जागी राजा. राजा, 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 द्या एक संधी राजा.
नाही शिवा, शिवा नाही. त्या सिद्धी समोर असं जाणं म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण.
नाही राजा, आता शब्द फिरवायचा नाही.
तुम्हाला आई भवानीची आण आहे.
शिवा,
आता त्या पित्याची कशी पिन पाण्याची करतो ते बघाच राजा.
शिवा,
येतो म्या राजा, येतो म्या.
बाजी,
राजे,
हा बिलंदर शिवाजी राज म्हणून पालखीतून जाणार खरं, पण पुढे काय प्रसंग येणार याची जाणीव तरी आहे का त्याला?
राजे, आपल्याकडे वेळ कमी आहे. आपल्याला गड सोडायलाच हवा.
बाजी, आपले नाईक कुठे आहेत?
राजे, नाईक गडाखाली आपल्या इशाराची वाट पाहत आहे.
जगदंब,
मुद्रा राजा, मुद्रा राजा, राजा,
जगदंब, साक्षात आमचे प्रतिबिंब.
राजा.
शिवा, शिवा,
राजा,
चल आमच्या सभेत.
राजा,
शिवा, आम्ही सांगतोय आमच्या सभेत चल. आता जे काही होईल ते अवघ्यांच होईल.
राजा,
शिवा,
राजा, राजा, अहो माझं भाग्य किती बघता, माझ्या आई वडिलांची पुण्य किती बघता. राजा, राजा, तुमची कापड तेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तेव्हा तेव्हा शिवा मेला. आता उरलाय तर तुमचा आत्मा आहे फक्त. राजा, राजा, तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला
शिवा,
स्वर्गाचं दार दिसतंय, स्वर्गाचं दार दिसतंय राजा. अहो आता काय पाहिजे या माणसाला? लोक आयुष्यभर माणूस कसा कसा जगला ते सांगते ती, पण माझ्या बाबतीत लोक सांगतात की ओ शिवा असा बिलंदर, असा बिलंदर की ओ शिवाजी राजाचं मरण मेला. मरून शांती हजारो वर्ष जगेन म्या राजा, हजारो वर्ष जगेन. येतो म्या
शिवा,
थांब शिवा,
राजा,
ठरल्याप्रमाणे भेटायचं आहे आपल्याला.
जी राजा, राजा.
शिवा.
चला ना.
अब्बा हजरत,
हमें तन्हाई में रहने दो मजूर.
हुजूर तन्हाई छोड़िए, जश्न का ऐलान कीजिए. आपके लिए खास तोहफा लाया हूं. पधारिए राजा जी, पधारिए. वक्त, रफ्तार, और सिद्धि को कोई रोक नहीं सकता. शिवाजी <laughs> हमें दगा दे रहे थे.
दगा और हम?
और नहीं तो क्या, भाग तो रहे थे राजा जी.
मुंह संभाल के. मराठे कधी पळत नसतात, पळायला लावतात.
मसूद हुजूर, इतने बड़े मेहमान से इस तरह बातें करते हैं. <laughs> आइए राजा साहब, तशरीफ रखिए, तशरीफ रखिए.
ही झाली राजांशी वागायची पद्धत. आम्ही तुमचा वेढा बघत बघत येत होतो, तर वाटेत यांनी अडवलं आणि आता बतावणी करताय की आम्ही पळून चाललो होतो. ही गुस्ताखी आम्ही कदापि सहन करणार नाही. मराठे एक वेळेस कटून मरतील, पण अपमान सहन करणार नाहीत.
राजा साहब, हमें माफ कीजिए.
ठीक है, ठीक है, आप जैसे बुजुर्ग से हम माफी नहीं मंगवाना चाहते. कहिए.
बस एक छोटी सी बात है. या तो आप हमें आदिल शाही में चाहिए, नहीं तो हमारा मुल्क हमें वापस चाहिए.
जौहर साहब, हे समजाय ना रानातल्या वाघरावानी असत. जिथं त्याची ताकद तिथं त्याच्या पंजाचे ओरखडे दिसतात. आणि हा आमच्या पंजाचे ओरखडे आदिलशाहीने पाहिलेच आहेत, कारण या जंगलाचा राजा शिवाजी राजा हाय, शिवाजी राजा.
<laughs> राजा साहब, हम जानते हैं आपकी हिम्मत तो बुलंद है, पर सियासत में हिम्मत रास नहीं आती. कुछ बातें सोच समझ कर करनी चाहिए. हमें जावली और प्रतापगढ़ चाहिए, बस चाहिए.
शक्य नाही. जावळी आणि प्रतापगड तुम्हाला दिला तर सापासारखा विळखा घालाल तुम्ही स्वराज्याला.
राजा साहब, आप तो हटपन कर रहे हैं.
जौहर साहेब, हट्टाला पेटतो त्याला तर मराठा म्हणतात.
राजा साहब, हम आपको एक याद दिलाते हैं. आपने तो हमारी ताकत देख ही चुके हैं.
फिर भी
अपने बारे में छोड़िए, कम से कम अपने आदमियों के बारे में तो सोचो. और हम जानते हैं किले की रसद भी बहुत जल्द खत्म होने वाली है.
जौहर साहब, पेचातच टाकलं तुम्ही आम्हाला.
कहाँ है शिवाजी? कहाँ है? कहाँ है शिवाजी?
ये क्या गुस्ताखी है फाजल खान?
जौहर साहब, शिवाजी कहाँ है?
ये क्या सामने बैठे हैं राजा साहब?
ये शिवाजी नहीं है, हरगिज नहीं है. फाजल खान की आंखें कभी धोखा नहीं खा सकती. ये शिवाजी नहीं है.
फाजल खान, होश में तो हो, क्या बक रहे हो? नशा करके आए हो?
नहीं, ये शिवाजी नहीं है. और वो चेहरा हम जिंदगी भर नहीं भूल सकते, नहीं भूल सकते.
अरे ये क्या कह रहा है?
हुजूर, नहीं, हमने तो पालकी पकड़ी थी ना, और पालकी में तो राजा ही होते ना.
मसूद, यह हमेशा जरूरी नहीं होता कि पालकी में बैठने वाला राजा ही होगा.
मसूद, मसूद, तूने क्या किया? इस कमबख्त को पकड़ के लाया तुम? काफिर, बता, बता श्री शिवा कहाँ है? नहीं तो हम तेरी गर्दन तोड़ देंगे.
तू मुझे मार नहीं सकता. बेबस है तू, बेबस है. अरे आम्ही मेलो तर तुला कोण सांगणार शिवाजी राजा कुठं आहे ते?
बता, असली शिवा कहाँ है?
राजा, राजा गेला. अरे गेलं. गरुड असते तुझ्यासारख्या कावळ्याच्या हाती नाही लागणार, नाही लागणार तुझ्यासारख्या कावळ्याच्या हाती.
बता, शिवा कहाँ है बता.
या आमच्या हृदयात आहेत राजा, इथे आमच्या हृदयात.
कहाँ बताया? या अल्लाह!
राजा, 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 या शिवाचं सोनं झालं राजा, सोनं झालं. या शिवाचा अखेरचा मुजरा.
शिवा,
राजे, आता थांबायला नको, आपण निघायला पाहिजे.
नाही बाजी, आम्ही थांबलोय याला कारण शिवा. शिवा मलकापूर मार्गे येऊन आम्हाला इथं भेटणार होता.
राजे, हट्ट करू नका. राजे, तुम्ही विशाल गडाकडे निघा, तुमचा जीव धोक्यात आहे. राजे
नाही बाजी, आम्ही मृत्यूला घाबरत नसतो. आम्ही त्याच्या अकराळ विक्राळ दाढामधून त्याचे दात त्याच्याच घशात घालत असतो.
राजे,
आणि म्हणूनच आम्हाला मराठा म्हणतात.
राजे ऐका माझं, असं हट्ट करू नका.
चला राजांनो.
तुम्हाला आई भवानीची आण आहे. राजे, तुम्ही जर माझं नाही ऐकलं तर या कटारीने मी स्वतःला संपवेल. राजे, राजे लाख मेले तरी चालतील, पण हा लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. राजे, राजे ऐका माझं, तुम्ही विशाल गडाकडे रवाना व्हा. राजे, राजे ऐका. राजे,
बाजी, आम्ही तोफांचा आवाज देऊ, तुम्ही सुद्धा विशालगड गाठायचा.
राजे, राजे, राजे निघा राजे आपण. या रे साल्यांनो, बघतोय ते कला आता या गनिमांनो.
हर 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 हर
हर हर राजे, आता हेच आमचे वैकुंठ आणि हीच आमची पंढरी. राजे,
अल्लाह, अल्लाह, शिवा तो भाग गया. अरे, बादशाह की नजरों में शिवा ने तो हमको का मूर बना दिया. हम गद्दार नहीं है, हम बेकसूर है अल्लाह, बेकसूर है. अब हमें माफ कर दो अल्लाह. अब बादशाह हमें छोड़ेगा नहीं, मगर हम तो शेर है, हम भाग जाते हैं. अरे नहीं, हम कहाँ भाग जाएंगे? हम अकेला कहाँ लड़ पाएंगे? हम बगावत करते हैं. अरे, हम बगावत भी नहीं कर सकते. हम बड़ी बेगम साहबा से मिलते हैं. हाँ, बड़ी बेगम साहबा से मिलते हैं.
हुजूर, बड़ी बेगम तो कैद में है.
कैद में? बड़ी बेगम साहबा कैद में?
कैद में.
नमक हराम!
कौन? अली आदिल शाह, हमें एक मौका दो.
खामोश बेईमान! तुम्हें पता नहीं, वक्त को आदिल शाह रोकता है और रफ्तार उसकी पकड़ में होती है. सिद्दी जोहर, तू बेईमान निकला, बेईमान. मैं तुझे नहीं बख्शूंगा, नहीं बख्शूंगा. सिद्दीक, तू अगर आसान मौत चाहता है तो ये जहर पी ले, हलाल पी ले जहर, नहीं तो हम तुम्हारे बाल बच्चों को हलाल करके मार देंगे. जोहर, अपनी मौत तय कर ले, अपनी मौत तय कर ले, जहर पी ले.
अल्लाह, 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 माफ कर दो, अल्लाह, माफ कर दो.
प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.